प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत हरिपाठाचा पाचवा अभंग. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या पाचव्या अभंगामध्ये समजावतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. माऊली म्हणतात की योग याग विधी तुम्ही कितीही कर्मकांड केलं तरी फक्त हे दंभधर्म आहेत, थोतांड आहे, असं सरळ सरळ माऊली म्हणतायत, मी नाही म्हणत. योग याग विधी येणे नोहे सिद्धी. सिद्धी म्हणजे ब्रह्मज्ञान, सिद्धी म्हणजे ज्ञानाची प्राप्ती, त्या भगवंताची प्राप्ती अशी होऊच शकत नाही. माऊली म्हणतात योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. उपाधी म्हणजे उद्योग, वाया जाणारे उद्योग करतोयस आणि तुझा फुकट वेळ चाललेला आहे, हे लक्षात घे. माऊलींचं म्हणणं हे आहे की फुकट वेळ घालवू नको, दंभधर्म करण्याने हे फुकटचे उद्योग आहेत. म्हणून माऊली म्हणतात योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. माऊलींनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुमच्याकडे भाव नसेल तर भावे विन देव न कळे निसंदेह. तुमच्याकडे भाव नसेल तर देव कळणं शक्यच नाही आहे, नव्हे नव्हे तर त्यात शंकाच नाही आहे असं म्हणतात माऊली. निसंदेह म्हणजे शंकासुद्धा धरू नका. भावे विन देव न कळे निसंदेह, कळणारच नाही आहे. भाव असला पाहिजे आणि तो भाव निर्माण करतो तो सद्गुरू जीवनात असला पाहिजे, तरच तुम्हाला त्या भगवंताचा अनुभव येऊ शकतो, अनुभूती मिळू शकते. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. हे अर्जुना, तुला जर त्या तत्वाचं, त्या वस्तूचं जर दर्शन घ्यायचं असेल, त्या परमात्म्याला जर पाहायचं असेल तर तुला आध्यात्मिक गुरुला शरण जावं लागेल. आणि इथे माऊली पण तेच म्हणतायत की बाबानो, की भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. म्हणून माऊलींनी सांगितलं, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. आणि म्हणून माऊली हरिपाठाच्या त्या अभंगामध्ये समजावतात की भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त. ज्याप्रमाणे देवी देवतांना तप जप करून प्रसन्न केलं जातं, असेच प्रसन्न होत नाहीत. हो रे देवा प्रसन्न नाही होत. त्यासाठी तप, योग, याग, विधी भरपूर काय करतात, पण फक्त देवी देवता प्राप्त होतात, पण त्याने तुमचं सार्थक होणार नाही आहे. त्याने तुमच्या जन्ममरणाचा फेरा चुकणार नाही आहे. 83,99,999 योनी जर फेरा चुकवायचा असेल तर माऊली म्हणतात, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. मात म्हणजे शिकवण. आता खूप दृष्टांत देऊन झाले माऊली म्हणतात. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, साधूचे संगती तरण उपाय. माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे दृष्टांताची मात, दृष्टांत देऊन शिकवून खूप झालं, आता एकच उपाय सांगतो, साधूचे संगती तरणोपाय. तुम्हाला जर भवसागरातून तरून जायचं असेल ना बाबानो, तर संतांच्या संगतीशिवाय तरणोपाय नाही. हे मी नाही म्हणत आहे, वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. का म्हणतायत माऊली असं? त्याचं कारण हे आहे की नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. माझे भक्त संतांच्या संगतीमध्ये गातात आणि तिथे मी प्रगट होत असतो म्हणतात. आणि म्हणून माऊलींनी सांगितलं की बाबानो, की तुम्ही त्या संतांच्या संगतीमध्ये बसा. आणि आज संपूर्ण सद्गुरू अवतारी समयाचे सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज या मृत्यूलोकामध्ये अवतरित आहेत. तुम्ही या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं माऊलींनी सांगितलेला परमार्थ करायला शिका. माऊली जशा म्हटल्या ना, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथून चराचर हरीशी भजे. असा अव्यक्त असणारा निराकार ईश्वर, त्याचं ब्रह्मज्ञान आज जगामध्ये निरंकारी मिशन देते बाबांनी. जगामध्ये अनेक लोक देव असा आहे, देव तसा आहे याचं वर्णन करतील, पण नेमका कसा आहे हे पाहून घ्या म्हणणारं जगातलं एकमेव संत निरंकारी मिशन आहे. फक्त तिथे येऊन श्रद्धेचा नमस्कार करा आणि सद्गुरूला शरण जा. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. ओम रामकृष्ण हरी.